आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहत आहात तडका न्यूज मराठी. मोहोळ तालुक्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार गटासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटालाही मोठा धक्का. मोहोळचे नागनाथ क्षीरसागर व सोमेश क्षिरसागर करणार भाजपमध्ये आज प्रवेश. मोहोळच्या क्षीरसागर पिता पुत्रांचा पाच वर्षांनी भाजपमध्ये घरवापसी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्याने राजकीय घडामोडीला वेग आला आहे. मोहोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवारला खिंडार पडलं, त्याचप्रमाणे शिवसेना एकनाथ शिंदे गटालाही मोहोळ तालुक्यामध्ये खिंडार पडलं आहे. मोहोळमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे सुपुत्र सोमेश क्षीरसागर हे पितापुत्र सुमारे पाच वर्षानंतर भारतीय जनता पार्टा पार्टीत घरवापसी करत आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज एकोणतीस ऑक्टोबर रोजी मुंबई येथे पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. त्या.